नमस्कार मित्र हो, आजच्या बातम्यांमध्ये Madhya Pradesh आच्या धार जिल्ह्यातील Bhojshala हे मंदिर आहे की मशीद हे शोधण्यासाठी केल्या गेलेल्या सर्वेक्षणाची बातमी माध्यमांमध्ये चर्चेत आहे. ही बातमी आणि त्यामागची गोष्ट जाणून घेऊया आजच्या पॉडकास्टमध्ये. भारतीय पुरातत्व खात्यानं भोजशाळेचं सर्वेक्षण करून Madhya Pradesh उच्च न्यायालयात अहवाल सादर केला आहे. हा अहवाल तब्बल 2000 पानांचा आहे. 11व्या शतकात परमार घराण्यानं Madhya Pradesh आतील धार जिल्ह्यावर राज्य केलं. राजा भोज हे सन 1000 ते 1055 पर्यंत धारचे शासक होते. ते सरस्वती देवीचे परमभक्त होते. वर्ष 1034 मध्ये राजा भोज यांनी एक महाविद्यालय स्थापन केलं. हे महाविद्यालय नंतर Bhojshala म्हणून ओळखलं जाऊ लागलं. यालाच वाग्देवीचं किंवा सरस्वती देवीचं मंदिर देखील म्हटलं जातं. मुस्लिम आक्रमणानंतर भोजशाळेचा ताबा मुसलमानांनी घेऊन तिथं थडगसदृश्य नवं बांधकाम केलं. नंतर या भोजशाळेलाच मुस्लिमांनी कमाल मौला मशीद असं नाव दिलं. गेल्या 21 वर्षांपासून हिंदूंना मंगळवारी भोजशाळेत पूजा करण्याची परवानगी आहे, तर मुस्लिमांना शुक्रवारी या ठिकाणी नमाज अदा करण्याची परवानगी दिली आहे. Bhojshala देवी वाग्देवीचं मंदिर आहे अशी याचिका हिंदू पक्षानं न्यायालयात दाखल केली होती. पण मुस्लिमांनी ही जागा त्यांचं धार्मिक स्थळ असल्याचं सांगून या याचिकेला विरोध केला. यावर निर्णय घेण्यासाठी 11 मार्च 2024 रोजी हायकोर्टानं भारतीय पुरातत्व खात्याला तिथं सर्वेक्षण करण्यास सांगितलं होतं. 22 मार्च रोजी हे सर्वेक्षण सुरू झालं होतं. 98 दिवसांच्या या सर्वेक्षणात विविध धातूंची 31 नाणी आणि 94 वास्तुशिल्पे सापडली आहेत. या भोजशाळेतील स्तंभांवर ब्रह्म, गणेश, नरसिंह आणि भैरव यांसारख्या देवतांची चित्रे कोरलेली असल्याचंही आढळून आलं आहे. या व्यतिरिक्त या सर्वेक्षणात काही भित्तिचित्रे आणि शिलालेख देखील सापडलेले आहेत. एका शिलालेखात या जागेवर परमार वंशातील राजा नरवर्मन यांचं राज्य असल्याचं म्हटलं गेलं आहे. न्यायालयात सादर केलेल्या ASIच्या अहवालानुसार Bhojshala संकुलातील सध्याची रचना या ठिकाणी पूर्वी अस्तित्वात असलेल्या मंदिराचे अवशेष वापरून बांधण्यात आली होती. येथील अब्दुल्ला शाह चंगलच्या समाधीच्या प्रवेशद्वारावरील एका शिलालेखात असं म्हटलं आहे की मंदिराचं हिंसकपणे मशिदीत रूपांतर झालं. 14व्या शतकात आणखी एका शिलालेखात खिलजी राजा महमूद शाहच्या सैन्यानं मंदिराचं मशिदीत रूपांतर केल्याचा उल्लेख आहे. पुरातत्व खात्याच्या अहवालानंतर Bhojshala परिसरातील हिंदूंनी आनंद व्यक्त करत वाग्देवी मंदिरात हनुमान चालिसाचं सामूहिक पठण केलं. या संदर्भात 22 जुलै रोजी न्यायालयात पुन्हा सुनावणी होईल.
अयोध्येच्या रामाप्रमाणे देवी सरस्वतीला तिचं पुरातन मंदिर परत मिळेल का?